हॅलो.
हॅलो, सर्वांना नमस्ते. तो फायनली तो दिवस आला आहे ज्या दिवसाची मी, यश आणि माझ्या घरचे खूप आतुरतेने वाट बघत होते. एवढ्या दिवसाच्या नंतर
फायनली मी बरा होऊन गावी आमच्या घरी जाणार आहे.
म्हणजे आमच्या घरी संभाजीनगरला जाणार आहे. आपलं स्वतःच्या घरी आणि आपल्या माणसात जाण्याचा आनंद काही वेगळाच आहे, तो आम्ही अनुभवत आहे. कारण की एवढ्या दिवसानंतर आपल्या परिवाराला सोडून एवढे महिने राहणं खूप अवघड आहे, हे आम्हाला आत्ता खरंच कळलेलं आहे. ऑपरेशनला येण्याच्या अगोदर खूप विचार करत होते की नवीन शहर, नवीन ठिकाण, नवीन माणसं, कसं होणार, काय होणार. पण खरंच अगदी मनापासून सांगते, जसा विचार केला होता त्या पलीकडं सगळं उलटच निघलं. असं इथे आल्याच्यानंतर असं कोणी वाटूच दिलं नाही, जाणूच दिलं नाही की आपण नवीन ठिकाणी आहोत, नवीन शहरात आहोत, नवीन लोकात आहे. अगदी सगळ्यांनी म्हणजे एवढं सांभाळून घेतलं. त्यांनी असे बरेच खूप सारे मॅडम सर आहेत ज्यांनी आम्हाला खरंच आमच्या अशा अवघड काळामध्ये, आमच्या एवढ्या मोठ्या दुःखाच्या काळामध्ये त्यांनी आम्हाला सांभाळून घेतलं आणि खूप खूप मदत केली. त्यांच्या सपोर्टमुळंच आज माझ्या यशला सुखरूप आम्ही आमच्या घरी घेऊन जात आहोत. त्यांचे आम्ही आयुष्यभर ऋणी राहू. त्यांनी केलेले उपकार आम्ही असे शब्दात सांगू शकत नाही. तर उद्या आम्ही आमच्या स्वतःच्या घरी जाणार आहोत. तसं तर वर्षभर मुंबईला येणं जाणं चालूच राहील. प्रत्येक महिन्याला फॉलोअप असणार आहे, हॉस्पिटलला या भेट राहणार आहे. पण एवढ्या महिन्याच्या नंतर व एवढ्या दिवसाच्या नंतर, 6 महिन्याच्या नंतर आम्ही आमच्या घरी जाणार आहोत. तर आम्ही सर्वच खूप खुश आहोत, मी, माझ्या परिवारातले लोक सर्वजण. आणि उद्या यशला यशचे आजोबा घ्यायला येणार आहेत. आम्ही बोललो होतो की नका येऊ माझ्या सासऱ्यांना, पण काय न येण्याचं, आम्ही न सांगण्याचं कारण हे होतं की गेल्या काही दिवसात माझ्या सासऱ्यांची तब्येत ही बरी नव्हती आणि तब्येत बरी नसल्यामुळे यशचे बाबा, मी, यश बोललो की तुम्ही नका घ्यायला येऊ. पण माझे सासरे, यशचे आजोबा बोलले की माझा नातू हा माझ्या नातवाचा नवीन जन्म झाला आहे, एवढ्या मोठ्या दुःखातून माझा नातू बरा होऊन घरी येणार आहे. त्याच्या एवढा मोठा आनंद आहे माझ्यासाठी आणि एवढ्या मोठ्या आनंदापुढं माझा आजारपण हे काहीच नाही. आणि शेवटी आजोबाच्या प्रेमापोटी आम्ही काहीच बोलू नाही शकलो. आणि उद्या माझे सासरे आम्हाला घरी घ्यायला येणार आहे, आमच्या घरी घेऊन जाणार आहे, घरी जाणार आहे. शेवटी घरचं प्रेम काय आहे हे सांगू शकत नाही.
तर तुमच्या सर्वांचे आशीर्वाद माझ्या यशच्या पाठीशी असेच राहू द्या. आणि माझ्या यशबद्दल, आमच्याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा.
भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय, धन्यवाद.
धन्यवाद.